पलूस तालुक्यातील आमणापूर येथे वस्तीवरील एका घराच्या छपरात मगरीचे पिल्लू सापडल्याने एकच खळबळ उडाली होती. पलूस तालुक्यातील आमणापूर येथील सुदाम निवृत्ती पवार यांच्या येळावी आमणापूर रोडला शेतात वस्ती आहे. सोमवारी रात्री छपरात वैरण टाकायला गेल्यानंतर त्यांना छपरात मगरीचे पिल्लू सापडले. या पिल्लाला पाहण्यासाठी लोकांनी एकच गर्दी केली होती. त्यानंतर वन विभागाला कळवण्यात आले. त्यानंतर वन विभागाचे कर्मचारी भगवान गायकवाड, तानाजी देसाई, व्ही एस पाटील यांनी या मगरीच्या पिल्लाला ताब्यात घेऊन नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आले. मात्र येथील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. येथील गोरडाच्या पडक्या विहिरीत दोन हजार पाचच्या महापुरापासून एक मगर तळ ठोकून आहे. या मगरीने यावर्षी जूनमध्ये सुमारे पंधरा पिल्लांना जन्म दिला होता. आता ही मगर आणि पिल्ले आणखी परिसरात आढळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. तर या मगरींचा बंदोबस्त करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
पिल्लू काल रात्री सापडले आहे. तसेच आमच्या शिवारात सातत्याने मगरीच्या पिलांचा वावर आहे. त्यामुळे शेतकऱ्यामध्ये भीतीचे वातावरण आहे. येथून आठशे ते नऊशे फुटावर असणाऱ्या गोरडांच्या विहिरीत मगरीने अनेक पिलांना जन्म दिला आहे. तरी या मगरीचा शासनाने बंदोबस्त करावा.